नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. तर महिला व बाल विकास विभागाची जी अलीकडे भरती झालेली आहे, तर त्या भरती संदर्भात अपडेट देण्याकरता हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी महिला व बाल विकास विभागाची भरती दिली आहे त्या विद्यार्थ्यांसाठी खास करून हा व्हिडिओ आहे. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला नेमकं काय बघायचं आहे ते सुरुवातीला बघू. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे की कशी असणार आहे तुमची निवड प्रक्रिया महिला व बाल विकास विभागातील वेगवेगळ्या पदांकरता. त्यानंतर अंतिम निकाल कधी लागेल, सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा की ज्याची वाट बरेचसे विद्यार्थी, लाखो विद्यार्थी बघत आहेत, तो म्हणजे अंतिम निकाल कधी लागेल याचं तुम्हाला उत्तर या व्हिडिओतून मिळणार आहे. सोबतच थोडक्यात पण महत्त्वाचं आपण बघू की कट ऑफ काय असू शकतो एक्झॅक्टली. या सर्व पॉईंटवरती आपण काय सर्व प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला आपण सुरुवात करू. तर बघा, सुरुवातीला आपण बघू की कशी असणार आहे निवड प्रक्रिया. तर निवड प्रक्रिया सुद्धा आपल्याला माहीत असायला पाहिजे, तर ते सुरुवातीला बघायचं आपल्याला. बघा, तर निवड प्रक्रिया अशा प्रकारे होणार आहे. पहिली स्टेज जी असणार आहे ती म्हणजे प्रथम उत्तर तालिका जी आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. दुसरी स्टेज असते ती म्हणजे आक्षेप किंवा आपण त्याला ऑब्जेक्शन म्हणतो, ते सुद्धा आपलं झालेलं आहे. म्हणजे या दोन स्टेज आपल्या झालेल्या आहेत. तिसरी आता स्टेज असणार आहे द्वितीय उत्तर तालिका, नंतर सामान्यीकरण म्हणजेच Normalization होणार आहे. Normalization झाल्यानंतर गुणवत्ता यादी प्रसिद्ध होणार आहे. गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यानंतर तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध होणार आहे. नंतर कागदपत्र पडताळणीकरता विद्यार्थ्यांना बोलावण्यात येणार आहे. नंतर अंतिम निवड यादी लागणार आहे. अंतिम निवड यादी लागल्यानंतर क्वालिफाय नॉन क्वालिफाय लोकांना झाले की मग नियुक्तीपत्रे वाटप होणार आहे. नियुक्तीपत्रे वाटप झाल्यानंतर ते विद्यार्थी जॉबला लागतील. मग उरलेला प्रश्न तो म्हणजे प्रतीक्षा यादीचा, तर ती प्रतीक्षा यादी सुद्धा नंतर लागून जाईल. अशा प्रकारे काय असणार आहे तुमची परीक्षेची एक निवड प्रक्रिया असणार आहे. ही निवड प्रक्रिया आपल्याला काय करायची आहे, पार करायची आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी महिला व बालविकास विभागाची परीक्षा दिली आहे त्या सर्वच विद्यार्थ्यांना. तर बघा, याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाच्या गोष्टी बघायच्या आहे की नेमकं हे कधीपर्यंत चालणार आहे, म्हणजे आपला जो अंतिम निवड यादी आहे किंवा जो अंतिम निकाल आहे हा कधीपर्यंत लागणार त्याविषयी सुद्धा माहीत असणं महत्त्वाचं आहे. तर सुरुवातीला तुम्हाला सांगतो की महिला व बालविकास आयुक्तालय जे आहे या आयुक्तालयानं सर्वांनाच माहीत आहे की जवळपास 45 परीक्षा केंद्रावरती काय 45 परीक्षा केंद्रावरती दिनांक 10 फेब्रुवारीपासून तर 13 फेब्रुवारी व 17 फेब्रुवारीपर्यंत विविध सत्रामध्ये काय परीक्षा आयोजित केली होती हे सर्वांनाच माहीत आहे. तर याच्याकरता जी प्रथम उत्तर तालिका होती ती 28 फेब्रुवारी 2025 ला उपलब्ध करून देण्यात आली होती आणि या 28 तारखेपासूनच तुम्हाला आक्षेपाकरता म्हणजेच काय ऑब्जेक्शन घेण्याकरता सुद्धा त्यांनी काय पाचारण केलं होतं. म्हणजे जवळपास 8 मार्चपर्यंत काय होती तुमची ऑब्जेक्शनची लास्ट तारीख होती. ही स्टेज सुद्धा झालेली होती. प्रत्येक ऑब्जेक्शनला 100 रुपये सुद्धा त्यांनी चार्ज केलेला होता. या सर्व गोष्टी झालेल्या आहेत. तरीही बरेचसे असे विद्यार्थी आहेत की त्या विद्यार्थ्यांना अजूनही त्यांची उत्तर तालिका माहीत नाही. मॅक्झिमम विद्यार्थी मी बघितले असे. माझ्या चॅनलवरती सुद्धा बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी कॉमेंट्स केले होते, त्यांचे प्रॉब्लेम आपण वेळेच्या आधी सॉल्व्ह केले. आता जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तुमच्या उत्तर तालिकेसंदर्भात किंवा तुमच्या परीक्षेसंदर्भात, तर तुम्ही या नंबरला काय करा, कॉल करा. कॉल केल्यानंतर ते तुम्हाला चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करतील. तर कॉल तुम्हाला काय करायचा आहे, टोल फ्री क्रमांक आहे, सोमवारपासून तर शनिवारपर्यंत सकाळी 9 वाजतापासून 6 वाजेच्या दरम्यान तुम्ही कॉल यांना करू शकता. बघा, आता महत्त्वाची गोष्ट आपल्याला बघायची आहे ते म्हणजे अंतिम निकाल कधी लागेल. तर आपली महिला व बालविकास विभागाची वेगवेगळ्या शिफ्टमध्ये झालेली जे वेगवेगळ्या पदांसाठी जी भरती होती याचा अंतिम निकाल कधीपर्यंत जवळपास लागेल. आता याच्यामध्ये पदानुसार काय होणार आहे, फ्लक्च्युएशन येण्याचे चान्सेस तुम्हाला बघायला मिळू शकतात. तर सुरुवातीला बघू आपण. तर बघा, प्रथम उत्तर तालिका जी होती ही 28 फेब्रुवारीपासून तर 8 मार्चपर्यंत उपलब्ध झालेली होती. त्यानंतर आपल्याला आक्षेप म्हणजे ऑब्जेक्शन घ्यायला त्यांनी तारीख दिली होती 8 मार्चपर्यंत. म्हणजे या दोन गोष्टी आता आपल्या झालेल्या आहेत. आता पुढची गोष्ट जी आहे द्वितीय उत्तर तालिका. आता ही जी द्वितीय उत्तर तालिका आहे जवळपास या 5 ते 7 दिवसामध्ये आपल्याला म्हणजे येणाऱ्या वीकमध्ये आपल्याला द्वितीय उत्तर तालिका बघायला मिळू शकते. आता द्वितीय उत्तर तालिका काय होणार आहे, तर ते जे चुकीचे प्रश्न असतील त्या प्रश्नांचे गुण तुम्हाला मिळणार आहे. सोबतच तुम्ही ऑब्जेक्शन जर घेतलेलं असेल, तुम्ही घेतलेलं नसेलही सुद्धा आणि इतर व्यक्तीने सुद्धा जर ऑब्जेक्शन घेतलेलं असेल आणि तो प्रश्न जर करेक्ट होऊन येत असेल तर ते सुद्धा गुण तुमचे वाढणार आहेत. तुमचं जर चुकीचं असणार आहे तर मग गुण कमी होणार आहेत. म्हणजे हे दुसरी उत्तर तालिका जी असणार आहे करेक्ट असणार आहे. याच्यातही काही ऑब्जेक्शन असेल तर तुम्ही त्याच्यावर सुद्धा ऑब्जेक्शन घेऊ शकता. तर त्यानंतर काय होणार आहे, आता नॉर्मलायझेशन होणार आहे. आता नॉर्मलायझेशन कसं असतं, काय असतं हे ऑलरेडी आपण एका व्हिडिओच्या मार्फत समजून सांगितलेलंच आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना अजूनही माहीत नाही नॉर्मलायझेशन नेमकं काय असते, कसं करतात, त्यांनी काय करायचं आहे, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नॉर्मलायझेशन या व्हिडिओची एक लिंक दिलेली आहे. तलाठीच्या रिस्पेक्टिव्हमध्ये नॉर्मलायझेशन कसं करतात हे मी सांगितलेलं आहे. ॲक्च्युली नॉर्मलायझेशन सर्वच परीक्षांना सारखंच असते, म्हणजे ती तलाठीची परीक्षा असो की स्टाफ सिलेक्शनची असो की इतर समाज कल्याणची असो की महिला बालविकास विभागाची असो, सर्वच परीक्षांकरता नॉर्मलायझेशनची जी प्रोसिजर आहे सेम असते. त्यामध्ये मी जवळपास उदाहरणासहित समजून सांगितलेलं आहे. त्यामध्ये 140 गुण असलेल्या विद्यार्थ्यांचे सामान्यीकृत गुण काय होऊ शकतात याचं एक जबरदस्त उदाहरण दिलेलं आहे. तिथून तुम्ही कन्सेप्ट क्लिअर करू शकता. म्हणजे नॉर्मलायझेशनचा तुम्हाला काय होणार आहे, संपूर्ण अभ्यास होऊन जाईल. तर बघा, ते आपल्याला महत्त्वाची गोष्ट आहे की आता हे जे नॉर्मलायझेशन झालेलं आहे, नॉर्मलायझेशन झाल्याच्या नंतर जवळपास 1 ते 5 एप्रिलपर्यंत एक्सपेक्टेड आहे, नॉट 100%, काय म्हणत आहे मी, एक्सपेक्टेड आहे की तुमचा 1 ते 5 एप्रिलपर्यंत काय येऊ शकते, तुमची गुणवत्ता यादी येऊ शकते. आता गुणवत्ता यादी म्हणजे काय, या गुणवत्ता यादीमधून टॉपपासून तर 90 मार्क्सपर्यंत म्हणजे काय 45% पर्यंत जेवढेही विद्यार्थी असतील तर टॉपले समजा 200पैकी 200 आहेत किंवा 200पैकी जास्तही आहे. आता Normalization आहे, Normalization का 200पैकी जास्तही जाऊ शकतात. तर त्या विद्यार्थ्यापासून तर बॉटमचा विद्यार्थी म्हणजे 90 मार्कापर्यंत जेवढेही विद्यार्थी असतील त्यांची नावे आणि त्यांची रोल नंबर प्लस त्यांचे गुणसुद्धा काय होणार आहे, प्रदर्शित होणार आहेत. तर याच्यामध्ये तुम्हाला तुमची नॉर्मलाइज झालेले गुणसुद्धा बघायला मिळतील. तर हे जवळपास 1 ते 5 एप्रिलच्या दरम्यान होण्याचे चान्सेस आहेत. त्यानंतर समजा जर 1 ते 5 एप्रिलला गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली तर 10 ते 15 एप्रिलपर्यंत किंवा जवळपास 20 एप्रिलपर्यंत जाऊ शकते. तात्पुरती निवड यादी तुमची प्रसिद्ध होऊ शकते. आता तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध झाल्याच्या नंतर लगेच 2-3 दिवसामध्ये काय होते, कागदपत्र पडताळणी करता सर्वच विद्यार्थी जे निवड यादीमध्ये आहेत आणि प्रतीक्षा यादीमध्ये आहेत त्यांना कागदपत्र पडताळणी करता आपल्या महिला व बालविकास विभागामार्फत बोलावण्यात येऊ शकते. जवळपास 10 ते 12 दिवसामध्ये म्हणजे एप्रिल महिन्याच्या एंडिंगपर्यंत जर विचार केला तुम्हाला तर अंतिम निवड यादी तुमची प्रसिद्ध होऊ शकते. आता ही अंतिम निवड यादी आणि निवड यादीमध्ये काय झमेला आहे, आता गुणवत्ता यादी म्हणजे सर्वच आले सांगितलं मी तुम्हाला. मग आता तात्पुरती निवड यादीमध्ये म्हणजे काय, सर्वेच, मग ज्याच्यामध्ये ज्यांची म्हणजे जे क्वालिफाय आहेत ते सर्वच बोलावल्या जातात. परंतु डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर बरेचसे विद्यार्थी काय त्यातून आउट होतात. म्हणजे काही विद्यार्थी DVला हजर राहत नाहीत किंवा काही विद्यार्थी त्याच्यामध्ये बसत नाहीत, म्हणजे त्यांच्याकडे पर्टिक्युलर प्रमाणपत्र नसतील किंवा काहीतरी उणीव असेल तर ते विद्यार्थी बाहेर पडतात आणि नंतर काय अंतिम निवड यादी लागत असते. ही अंतिम निवड यादी एप्रिलच्या शेवटच्या मंथमध्ये किंवा मेच्या स्टार्टिंगला लागू शकते. परंतु मेमध्ये पंचायत राज विभागाची निवडणूक असल्यामुळे जर एप्रिलच्या एंडिंगपर्यंत जर लागली नाही निवड यादी तर मग तुम्हाला जो आपला मे महिना आहे, मे महिन्याच्या 20-22 तारखेच्या पुढेच तुम्हाला हे सगळी प्रक्रिया बघायला मिळू शकते. म्हणजे जर विचार केला सरासरी एक प्रामाणिक जर विचार केला आपण तर नियुक्तीपत्रे तुम्हाला आता अंतिम निवड यादी लागल्याच्या नंतर काय फक्त नियुक्तीपत्रे वाटपचा जो खेळ असते तो चालतो. मग ते जवळपास तुम्हाला जून ते जुलैपर्यंत हे चालू शकते. मग जून महिन्यामध्ये जवळपास तुम्हाला काय तुमची नियुक्तीपत्रे मिळू शकता. म्हणजे तुम्ही महिला व बाल विकास विभागामध्ये नोकरीसाठी कार्यरत होऊ शकता. मग आता याच्यामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांची काय होणार आहे, निवड होणार नाही, मग ते जागा खाली असणार आहेत. मग ज्या जागा खाली राहणार आहे, कोणी जॉईन होणार नाही, तर त्या प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना काय जागा दिल्या जातात. म्हणजे तुमची प्रतीक्षा यादी जवळपास जुलैच्या पुढे लागू शकते. म्हणजे जुलैच्या पुढे जर लागली तर जवळपास एक वर्षासाठी ही प्रतीक्षा यादी काय असते, व्हॅलिड असते. मग एका वर्षामध्ये जर जागा रिक्त होत असेल तर त्या जागेवरती प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना काय संधी दिल्या जात असते. तर अशा प्रकारे हे तुमची काय आहे महिला व बालविकास विभागाची काय आहे भरती होणार आहे. तर याच्यामध्ये तुमचा रिझल्ट जर बघितला तर जवळपास जो रिझल्ट म्हणत आहे मी, म्हणजे फक्त गुणवत्ता यादी, तर जवळपास एप्रिल महिन्याच्या 5 ते 10 तारखेपर्यंत तुमचा रिझल्ट येण्याची अपेक्षित आहे. आणि महत्त्वाचा प्रश्न आता बघायचा आपल्याला तो म्हणजे कट ऑफ काय असू शकतो. महिला व बालविकास विभागाची भरती झालेली आहे, पहिली आन्सर शीटसुद्धा आलेली आहे. पहिल्या आन्सर शीटनुसार सर्वांना त्यांचे स्कोअरसुद्धा माहीत आहे. जवळपास 80 ते 98च्या रेंजमध्ये एवढे प्रश्न बरोबर असणारे विद्यार्थीसुद्धा खूप तुम्हाला बघायला मिळत आहे. परंतु आता जे महत्त्वाचं संकट आहे ते म्हणजे आहे नॉर्मलायझेशन. काय नॉर्मलायझेशन काय होते, होत्याचं नव्हतं करते. नॉर्मलायझेशन काय करत असते, होत्याचं नव्हतं करत असते. म्हणून नॉर्मलायझेशनच्या पूर्वी जर तुम्ही कट ऑफ विषयी जर भाष्य करत असाल तर ते संपूर्ण काय असणार आहे, चुकीचं असणार. का चुकीचं असणार आहे, कारण की नॉर्मलायझेशनमध्ये अफलातून गुण वाढतात आणि अफलातून कमीसुद्धा होऊ शकतात. म्हणजे तलाठी भरतीला तुम्ही बघितलेलं असेलच की जवळपास 164 160 गुण असणारे विद्यार्थी जवळपास 185 87च्या जवळपास गेलेले होते. काही काही विद्यार्थी समजा 170 172 असतील तर ते 198 92पर्यंत गेलेले होते. म्हणजे जर आपण या रॉ स्कोअरवरती जर कट ऑफ प्रेडिक्ट केला तर ते आपलं मूर्खपणाचं लक्षण असणार आहे. म्हणून जर आता आपल्याला कट ऑफ काय लागू शकतो याच्याविषयी जर भाष्य करायचं असेल तर जे द्वितीय ॲन्सर शीट असते, द्वितीय ॲन्सर शीट आल्याच्या नंतर आणि नॉर्मलायझेशन झाल्याच्या नंतर जो स्कोअर असते या स्कोअरवरून काय होऊ शकते, आपण प्रेडिक्ट करू शकतो की तुमचा कट ऑफ नेमका काय लागू शकतो. तरी एक्सपेक्टेड धरा तुम्ही की कट ऑफ हा जवळपास जास्तच लागू शकतो, कारण की नॉर्मलायझेशन प्रोसिजर आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे नॉर्मलायझेशनमध्ये काहीही होऊ शकते. काहीही होऊ शकते म्हणजे काय, बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या कठीण शिफ्ट असतात त्यांचे स्कोअर वाढतात, बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे इझी शिफ्ट असतात तर त्यांचे स्कोअर कमीसुद्धा होऊ शकतात. म्हणून नॉर्मलायझेशन हे एका लाईनमध्ये आणण्यासाठी एक प्रक्रिया असते. ही प्रक्रिया झाल्याच्या नंतर जे स्कोअर येत असतो तुमचा त्या स्कोअरवरून आपण नॉर्मलायझेशन प्रेडिक्ट करू शकतो. पण त्याच्यापूर्वी जर करत असून तर ते काय शुद्ध थुक्याले थुका लावणं म्हणतात त्याला. म्हणून काय करायचं आहे, सध्या कट ऑफ विषयी काहीच विचार करायचा नाही. आपल्या ज्या परीक्षेचा अभ्यास चालू असेल तो कंटिन्यू चालू द्यायचा आहे. इतर एक्झामसुद्धा असतात त्याच्यावरती फोकस करायचा आहे. या कट ऑफच्या भानगडीत पडून काही कोणाचं खरं होत नाही. जो कट ऑफ लागणार आहे तो तर लागणारच आहे. तरीही या कट ऑफ विषयी एक सविस्तर व्हिडिओ मी बनवणार आहे, परंतु त्याच्यासाठी थोड्याशा प्रक्रिया याच्या पूर्ण होऊ द्याव्या लागतील. आणि विद्यार्थ्यांनी ज्यांचा ज्यांचा रॉ स्कोअर त्यांना माहीत असेल तर रॉ स्कोअर जर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकत असाल तर त्याच्यावरून सुद्धा आपल्याला बरंचसं नॉर्मलायझेशनच्या प्रक्रियेमध्ये भाग घेतल्या जाऊ शकते. मग तुम्हाला काय करायचं आहे तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचा रॉ स्कोअर फर्स्ट ॲन्सर कीनुसार प्लस तुमची शिफ्ट कोण्या दिवशी होती ते जर टाकलं तर त्याच्यावरून एक तात्पुरतं आकलन आपण करू शकतो. तर बघा, तुम्हाला वाटलं तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचा स्कोअर आणि तुमची शिफ्ट कोण्या दिवशी झालेली आहे ते टाका. नंतर आपण काही दिवसामध्ये जवळपास सेकंड आन्सर की लागल्याच्या नंतर काय करू, नेमका कट ऑफ काय असणार आहे त्याविषयी एक सविस्तर व्हिडिओ बनवू. बघा, तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यानंतर व्हिडिओला लाईक जर केला नसेल अजून तर लाईकसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये महिला व बालविकास विभागाच्या भरतीची ताज्या अपडेटसहित. तोपर्यंत नमस्कार.